जय महाराष्ट्र. मी राजु भय्या Jaiswal, shivsena शिवआरोग्य सेना मराठवाडा संपर्क प्रमुख. मी भाजपाच्या sambhajinagarमधील खास करून मी नेत्यांना विनंती करतो का आपण आपले नेते nilesh rane साहेबांना थोडा आवर घालावा, कारण आज ज्यांना आम्ही दैवत मानतो शिवसैनिक, त्यांच्यावर ते काही काही पण बोलत राह बोल बोलतात आणि पुन्हा बाळासाहेबाचे विचार घेऊन चालले म्हणतात. आणि ते बाळासाहेबाचे चिरंजीव आहे उद्धवजी बाळासाहेब thakre, त्यांच्यावर बोलणं तुम्ही टाळावं, नसता तुम्हाला डांबर लावल्याशिवाय राहणार नाही शिवसैनिक, हे लक्षात असून द्या. आम्ही फक्त आदेशाची वाट बघतो. आज उद्या आमच्या आदरणीय अंबादासजी दानवे साहेबासोबत याविषयी बैठक घेऊन त्यांचा कसा समाचार घ्यायचा त्याच्यावर आम्ही बोलणार आहोत. कारण तुम तुम्ही तुम्ही ज्या कमिटीवर जनतेसाठी निवडून आले त्या कमिटी काही पूर्ण तुमच्याच्याने पूर्ण होणार पूर्ण होऊ राहिले का? आज तुम्हाला सांगतो, बेरोजगारी वाढली त्याच्यावर लक्ष नाही, शेतकरी आत्महत्या करते त्याच्यावर लक्ष नाही, शेतकऱ्याला कर्जमाफी तीन लाखाची कबूल केली त्याच्यावर लक्ष नाही. आज एक जर पाच दहा ठिकाणी जागा निघल्या तर हजारो आमचे युवक लाईनीमध्ये उभा आहे, त्यांच्याकडे लक्ष नाही. आज काबाड कष्ट करून शिक्षक घडविले, डॉक्टर घडविले, ते आज रस्त्यावर हिंडते, त्यांच्यावर लक्ष नाही तुमचं. आणि रिकामं बोलायचं काही बी. आम्ही उद्धवजींना दैवत मानतो, तुमच्या डोक्यात घ्या आधी टाकून. जोपर्यंत उद्धवजी बरोबर आम्ही निष्ठावंताचं शस्त्र आहे ना, जगातली कोणतीही ताकद त्यांना हरू शकत नाही. आणि तुम्हाला मी सूचना देतो, sambhajinagarहून सूचना देतो का यानंतर तुम्ही उद्धवजीवर बोलणं टाळावं, एक शिवसैनिक म्हणून विनंती करतो, नाही तर तुम्हाला आम्ही डांबर फासल्याशिवाय राहणार नाही, आमची सूचना म्हणून समजा तुम्ही. आणि ताबडतोब याच्यावर मीटिंग घेऊन आम्ही तुम्हाला पुढचा मेसेज देतो काय करायचं. म्हणजे तुम्ही आम्हाला काही येडं समजता का? हा, येडं समजा, काही बोलता, आदित्य साहेबावर बोलता, उद्धव साहेबावर बोलता, हा का तुमच्याकडे सत्ता आली म्हणून काय तुम्ही काय धडा शहाणपण शिकिता का? हा, अरे सत्ता येते सत्ता जाते, सत्तेचा इतका माज नसलेला पाहिजे. आज सगळं महाराष्ट्रात उद्धव साहेबाला दैवत मानतं सगळे शिवसैनिक, आणि तुम्ही काही बोलायचं उठसूल काही बोलायचं काही बोलायचं ते आम्हाला सहन होणार नाही. याच्यावर मी आदरणीय खैरे साहेब असो, अंबादासजी दानवे साहेब असो, यांना ताबडतोब दोन दिवसामध्ये मिटिंग घ्यायला लावणार आहे. कारण हे बोलणं दुसरं जर केलं तर आम्ही याचा समाचार घे घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण आज शिवसैनिक इतके म्हणजे तुम्ही जे वाटन ते बोलता, जे वाटन ते बोलता. अहो तुमच्याजवळ हजार पक्ष बदलले आतापर्यंत, तुम्ही त्या बाळासाहेबाच्या आशीर्वादाने तुम्ही इतक्या मोठ्या पदावर आले, तुमच्या आधीची काय कंडिशन होती हे बघा, मग बोलणं त्यांच्यावर टा बोलायचं की नाही बोलायचं याचं थोडं नॉलेज घ्या. याच्यानंतर कृपया बोलू नका. आणि खास करून मी sambhajinagarच्या नेत्यांना सुद्धा सांगतो भाजपाच्या, का त्यांना हा मेसेज द्या का बोलू नका.
कारण का वातावरण खराब करता तुम्ही? Muslim समाजावर बी तसंच, सगळ्या समाजावर प- तसंच. तुम्ही खेड्यापाडी जाऊन पण आमचा Muslim समाज, दलित समाज, मराठी समाज कसा एकत्रित राहतो. कशाला तुम्ही तेढ निर्माण करायचं काम करता? हा, कुठं त्या बुरख्यावर बोलता, कुठं अं, Muslim समाजाचं लय तिरस्कार करू राहिले तुम्ही. त्यांचे मत मतं लागते का तुम्हाला फक्त? हा, का ते महाराष्ट्रात राहणारे Muslim नाही आहे? हा, तुम्हाला विनंती करतो हात जोडून शिवसैनिक म्हणून का कृपया उद्धवजीवर बोलणं टाळा, नाही तर यांच्यानंतर तुमचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही.